DOMBIVALI पूर्वेकडील शेलार नाका इथं अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्यानं संतप्त नागरिकांनी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी पाखळे यांना घेराव घातला. आम्ही पावसाचं पाणी पिऊन जिवंत राहायचं का, असा प्रश्न विचारला. यावेळी एका ज्येष्ठ महिलेला चक्कर आल्यानं त्यांना जवळील दवाखान्यात नेण्यात आलं. प्रसंगी भाजपा कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे आणि DOMBIVALI शहर पूर्व मंडळ उपाध्यक्ष राजू शेख यांनी पालिका पाणीपुरवठा DOMBIVALI विभाग अधिकारी चंद्रकांत पाखळे यांना जाब विचारत जोवर येथील नागरिकांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला येथून जाऊ देणार नाही असा इशारा दिला. तसंच पालिका मुख्यालयात हजारो नागरिकांना घेऊन ठिय्या आंदोलन करू असं सांगितलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे पालिका आयुक्तांशी बोलले असून येथील पाणी समस्या दूर करू असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय.
आम्ही अनेक वेळेला ह्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, चर्चा केली, त्यांना पत्र दिलं, एका चाळीचं पत्र दिलं, पण बघतो करतो प्रेशर कमी असं करून करून पाणी बंद आहे. गेली 6 दिवस झालं पाण्याचं थेंब पण आलेलं नाही आता तर. त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही सगळ्यांनी करायचं का हा विषय. आणि आता मी तुम्हाला परत सांगतो, जर या पाण्याच्या सुधारणेमध्ये आज किंवा उद्या सुधारणा झाली नाही
आजची आजच पाहिजे, आजची आजच.
तर या झोपडपट्टीतली 4 ते 5 हजार लोक घेऊन आहे ना महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन करणार जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत. माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही पाणी तात्काळ इथं पाण्याची सोय करावी.
आजची आज पाणी यायला पाहिजे.
प्रेशरचा विषय जो करावा.
आज का आज पाणी आना ही मांगता है.
तुमचं दुर्लक्ष होतंय, तुम्ही नुसतं कॅबिनमध्ये बसलेलं असता, तुम्हाला इथं झोपडपट्ट्यातलं गरिबांची दुखणी कळत नाहीयेत. आत्ताच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, चव्हाण साहेब हे आयुक्तांशी बोललेले आहेत. पण जरी अधिकारी जर करत नसतील लगेच तातडीनं तर मात्र हजारोच्या संख्येने आम्ही सगळेजण महानगरपालिकेवरती जाणार.
काय प्रॉब्लेम काय झालाय पण?
नाही, प्रॉब्लेम आहे अधिकाऱ्याला माहीत असतो ना, रोज पाणी येणार असतं, कधी सांगतात प्रेशर कमी आहे, कधी सांगतात लिकेज झाले, कधी सांगतात चोकअप आहे. हे विषय नाही आमच्यासाठी. तुमचं काम काय आहे? तुमचं काम सगळ्यांना पाणी मिळणारं काम आहे.
काम आहे.
एका ठिकाणी पाणी येतं, एका ठिकाणी पाणी येत नाही. याच झोपडपट्टीमध्ये अर्ध्या नळाला पाणी आहे, अर्ध्या झोपडपट्टीला पाणी नाही पूर्ण. काही नळाला पाणी आहे, काही नळाला अजिबात नाहीये पाणी. तुमचं काम आहे ना बघणं, हे काय आमचं काम आहे का?
हा, बघा, बरोबर आहे. तुमचे कारागीर पाठवा, तुमचे माणसं पाठवा.
तुमचं काम आहे ते, तुम्ही तुम्ही कशासाठी नोकरी करता? करता काय तुम्ही?
माझा अलका, अलका नेरुरकर. पाणी नाही आमच्या इथे, इथेच राहते, इथे इथे.
कुठला एरिया आहे? कुठला एरिया आहे तुमचा आणि किती लोकांना किती दिवसापासून पाणी नाही?
त्रिमूर्तीला, त्रिमूर्तीला राहते. 15 दिवस झाले आम्हाला पाणी नाहीये. आमच्या सगळे नानांमुळे आम्ही कुठे जाणार पाण्यासाठी? तडपडणार का पाण्यासाठी? किती वेळा यायचा मोर्चा घेऊन आम्ही? आम्हाला आता पियाला पण पाणी, आजच आम्हाला पाणी पाहिजे तर आम्ही सगळा मोर्चा तिकडे आणणार घेऊन. बस, पुरा मोर्चा जाम करणार आम्ही. आम्हाला पाणी पाहिजे म्हणजे पाणी पाहिजे.
हो साहेब, तोंड धुवायला पाणी नाही, तोंड धुवायला, तोंड धुवायला.
पाणी नाही, लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे, आमच्या लहान लहान मुलं आहेत.